Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, फेसबुकवर एक लेख वाचण्यात आला होता. तो लेख कोणी लिहिला आहे तो काय माहिती नाही, तरी ज्यांनी कोणी लिहिला आहे तो लेख मला तर आवडला, तुम्हालाही आवडेल अशी आशा करून त्या लेखावर आज एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न. तर आजच्या व्हिडिओचं टायटल आहे की प्रत्येकाला माहिती असेल असले पाहिजेत असे काही अलिखित सामाजिक नियम कोणते आहेत, याच्यावर तो लेख आहे. तर पहिला होतं की दवाखाना, विमान प्रवास आणि मुलाखत या तीन ठिकाणी शक्यतो परफ्यूम आपण वापरलं नाही पाहिजे. त्याच्या पुढचा नियम होता लग्न समारंभ, शोक समारंभ व कामाचे ठिकाण येथे शक्यतो सर्वात मिसळून जातील असेच कपडे आपण घातले पाहिजेत. त्याच्या पुढचा नियम आहे कोणी पैसे दिले तर त्याने मागायच्या आधी आपण परत दिले पाहिजेत. पुढचा नियम आहे जर तुम्ही सिगारेट ओढत नसाल तर मित्र सिगारेट ओढताना लांब थांबावे व सिगरेट ओढणाऱ्या लोकांनी उगीच ओ ओढत नसलेल्या लोकांच्या तोंडावर धूर सोडू नये आणि त्याला एकदा ट्राय कर असं म्हणू नये. त्याच्या पुढचा नियम आहे कोणी तुमचा कॉल उचलत नसेल तर उगीच त्याला तीन चार अन्य नंबरवरून त्या व्यक्तीला कॉल करू नये. कदाचित ती व्यक्ती काही कामात असू शकते, नाहीतर त्याला तुमच्याशी बोलायचं नसेल. वर्गात लेक्चर असताना सर्वांना त्रास होईल असे वागू नये. वर्गात पन्नास मुले असतील आणि तुम्ही दोन मिनिट जरी चुकीचे वागले तरी पन्नास मुलांचे दोन मिनिट असे शंभर मिनिट वाया जातात. तुम्हाला शिकायचं नसेल पण कदाचित काही तर विद्यार्थ्यांना शिकायचं असेल असं समजून आपण गप राहिलं पाहिजे. पुढचा पुढ नियम आहे त्याच्या दुसऱ्याच्या आवडीनिवडीवर हसू नका. ह्याची मैत्रीण अशी आहे, हा देव चांगला नाही, किंवा हे काय खातोय, किंवा त्या सिंगरचा आवाज चांगला नाही, तुला का आवडतो, असे बऱ्याच टीका असतात फालतूच्या ज्या असतात. तुम्हाला त्याच्या निवडीचे काय करायचे, म्हणजे जसं की आम्ही कॉलेजला असताना म्हणायचे की तू इंग्लिश गाणं ऐकतोय, ती माझी चॉईस असते ना, तर त्याच्यामुळं अशा गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. पुढचा नियम आहे जेवताना आवाज करू नयेच, पण तोंडात काही असताना आपण बिलकुल बोललं नाही पाहिजे. त्याच्या पुढचा नियम आहे इतकेच तोंडात भरावे जितके असताना तुम्ही तुमचे नाव सांगू शकता आणि तोंड बंद ठेवूनच आपण चावलं पाहिजे. पुढचा नियम आहे सर्वांना वाढून झाल्यावरच आपण जेवायला सुरुवात केली पाहिजे.
त्याच्या पुढचा नियम आहे, एखादा पदार्थ कसे खायचे हे माहीत नसल्यावर बाकीच्या कोणीतरी खाताना पाहावे आणि मग सुरुवात आपण केली पाहिजे. उगीच अज्ञानी बनून फिंगर बाऊल पिऊ नये. त्या पुढचा नियम आहे, एखाद्या अनोळखी व्यक्तीविषयी लगेचच चर्चा करून तुम्ही तिच्याबद्दल जी चर्चा करतात ती तुमच्या तुम्ही ज्याच्याशी चर्चा करत त्याची कोणतर असू शकते असं समजून आपण एखाद्यावर टिंगलटवाळी किंवा त्यांना नाव ठेवलं पाहिजे. पुढचं आहे, कोणाच्या घरी गेले तर तिथल्या मुलांना कितवीला आहेस विचारून झाल्यानंतर लगेच त्याचे मार्क, इंग्लिश गणिताचे प्रश्न असं काही बकवास गोष्टी थांबवल्या पाहिजेत. तसेच पुढचा नियम आहे की बिना आमंत्रणाचे हे कोणत्याही कार्यक्रमात जाऊ नये असे आमचे वडील तर म्हणतातच. त्या पुढचा नियम आहे, एखादा पत्ता माहिती नसला तर का जायचे, तिथे काय आहे असले प्रश्न विचारून किंवा खोटा पत्ता सांगून समोरच्याचा टाईमपास करू नये. सरळ नाही माहीत असं सांगून चूप बसलेलं बरं. त्याच्या पुढचा नियम आहे, समोरचा व्यक्ती तुम्हाला माहिती असलेला जोक सांगत असेल तर उगीच तो जोक पूर्ण करून रसभंग करू नये. त्या पुढचा नियम आहे, रांग लावली असली तर रांगेचा रिस्पेक्ट करावा, मध्येच घुसू नका आणि आपल्याही पुढे कोणाला घुसू देऊ नका. नेक्स्ट आहे, समोरची व्यक्ती मुलगी आहे म्हणून सगळे खरे मानू नका. पहिले दोन्ही बाजून ऐकून घ्या आणि मगच ठरवा दरवेळेस मुलाची चूक असते की नसते. त्याच्यानंतर आहे, तसेच दरवेळेस ॲक्सिडेंट झाला तर कारवाल्याची चूक नसते, दोन्ही बाजू समजून घ्या, आधी मदत करा नंतर दोषारोप करत बसा. नेक्स्ट आहे, काही चुकीचे होत असेल तर मदत करा. तिथले फोटो व्हिडिओ काढून स्टेटसला ठेवण्यापेक्षा ती परिस्थिती कशी नीट करता येईल ते पहिले पहा. त्याच्या पुढचा नियम आहे, प्रवासात शेजारच्या व्यक्तीला स्वतःविषयी सगळेच सांगत नका बसू. पैसे एकाच ठिकाणी आपण ठेवलेही नाही पाहिजेत आणि स्वतःला लागणाऱ्या सर्व गोष्टी घेऊनच आपण निघायला पाहिजे. पुढचा नियम आहे, स्वतःबद्दल गोष्टी तुम्ही किती शिकलात, तुम्ही काय करता, किती पैसे कमावता, तुमच्याकडे काय काय आहे हे विचारल्याशिवाय सांगू नका, फुशारक्या मारू नका. त्यामुळे पुढच्या व्यक्तीला आपल्याबद्दल सर्वच माहिती होऊन जाऊ शकते. पुढचा नियम आहे, कोणाकडे भेटायला पहिल्यांदा घरी जाणार असाल तर शक्यतो मोकळे जाऊ नये. काहीतरी छोटेसे पुस्तक, खायचा पदार्थ, एखादी वस्तू घेऊनच आपण त्यांच्या घरी गेलं पाहिजे. त्याच्या पुढची गोष्ट आहे, वैयक्तिक स्वतः स्वच्छता आपण पाळा, चांगले दिसा, उगीच शरीराच्या दुर्गंधीने हवा प्रदूषित करू नका आणि गाबाळे दिसून दृष्टी लोकांच्या दृष्टी प्रदूषण हे करू नका. म्हणजे जर तुम्हाला हा कदाचित व्हिडिओ आवडला तर अपवोट द्या, नाही आवडला तर किंवा डाऊन म्हणजेच डिसलाईक करू शकता. कोणी कोणी भरपूर वेळ देऊन उत्तर लिहित असतात, कोणी कोणी भरपूर वेळ देऊन व्हिडिओ बनवत असतात. दररोज दोन दोन तास लिहिणारे लोक आहेत किंवा दोन दोन तास व्हिडिओ बनवणारे लोक आहेत. तर लेखकांनीसुद्धा दर दोन मिनिटांनी सारखे सारखे किती म्हणजे व्हिडिओला लाईक आले हे मोजत बसण्यापेक्षा आपण व्हिडिओ कसा बनवला आहे, लोकांपर्यंत खरंच माहिती गेली का, ह्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. आज काही अजून टिप देऊ शकतो. आपल्या मुलांना शिक्षणासाठी पाहुण्याकडे कधीच पाठवू नये. दवाखान्यात कोणाच्या सोबत गेले असाल तर ओ पी डी रूममध्ये जाऊ नये, कारण तुमच्यामुळे आजारी व्यक्तीला डॉक्टरबरोबर स्पष्ट बोलता येत नाही. आणि जरी तुम्ही सोबत गेलास तर तो पेशंट डॉक्टरला चूक म्हणजे जे काय झाले ते स्पष्ट सांगू शकत नाही आणि त्यामुळे चुकीचे नि निदान होते. त्या व्यक्तीला एकट्याला डॉक्टरजवळ सोडावे आणि जर गरज असेल डॉक्टरने बोलावले तरच आपण आतमध्ये गेलं पाहिजे. आपल्यासोबतच्या व्यक्तींची नेहमी कोणाला भेटल्यावर ओळख करून द्यावी, नाहीतर त्यांना बरोबर नेऊ नये. आणि समजा ते एकमेकांना आधीच ओळखत असतील तर तुम्ही एकमेकांना कसे ओळखता हा हे विचारू नये. त्यांनी स्वतः सांगितलं तर ठीक, नाहीतर काहीही नाते ओळखी असू शकतात आणि त्यांना ते सांगायचे नसतात नसतील. जर तुम्हाला कोणी हॉटेलमध्ये नेणार असेल तर शक्यतो ऑर्डर त्याला देऊ द्या, त्याने काहीतरी प्लॅन केलेला असतो, त्याचे काहीतरी बजेट ठरलेले असते. एखाद्याच्या मदतीचे खोटे आश्वासन आपण कधीच दिले नाही पाहिजे. आणि एकदा दिले असेल तर काही दिवसांनी मदत करेल, अजून काही दिवस लागतील असे म्हणून समोरच्याचा सारखा सारखा वेळ वाया घालू नये. नाही जमत असे सरळ सरळ आणि सांगून मोकळं झालं पाहिजे. कारण की आजकालच्या जमान्यामध्ये हो प्रत्येकजण म्हणू शकतं आहे, पण स्पष्टपणे नाही म्हणणारे तुम्हाला क्वचित लोकं भेटतील, ज्यामुळे समोरच्याचा वेळ जाणार नाही. आपल्यामुळं आपल्या विश्वासावर तो व्यक्ती आपली वाट पाहत असतो. म्हणून स्पष्ट माझ्याकडं माझ्याकडून ती गोष्ट होणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं हे कधीही बरं. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमधून खूप साऱ्या गोष्टी समजल्या असतील अशा आशा करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.